एक छोटीशी गोष्ट आहे की माझ्या गावामध्ये जो आम्ही चूल पेटवतो तर त्या चुलीसाठी आम्ही जे लाकडं वापरतो ते आजूबाजूच्या झाडांची काठ्या ज्या असतात त्या आम्ही वापरतो. त्याची गंमत अशी आहे की ह्या ज्या सगळ्या आजूबाजूच्या आपल्या बायोडायव्हर्सिटीमध्ये गोष्टी आहेत त्या जळल्यामुळे काही मोठं कार्बन इमिशन होऊन कोणाला कॅन्सर होत नाही, नाहीतर आज आमची शंभर वर्ष चुलीकडे बसून जगली नसती. तर मुळात आधी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या इकॉलॉजिकलच आहेत, त्यातून आम्ही पाणी तापवतो. पण एक छोटंसं उदाहरण घ्या, आपण जेव्हा हीटर लावून पाणी तापवतो, गिझर लावून पाणी तापवतो, त्यावेळेस आपल्यासमोर कुठेही धूर होत नाही. पण त्याच्यासाठी छत्तीसगडमध्ये एक मोठं जंगल कापलं जातं, त्याच्यामध्ये मायनिंग होतं, त्याच्या आतून कोळसा काढला जातो, तो कोळसा जाळून कार्बन इमिशन होतं, औष्णिक ऊर्जा तयार होते, ती औष्णिक ऊर्जा चंद्रपुरात तयार होते आणि तुमच्या घरापर्यंत जनरेशन, ट्रान्समिशन, डिस्ट्रीब्युशनमधून अनेक लॉसेसमधून येते. त्याची इफिशियन्सी फाईव्ह पर्सेंट पण नसते आणि तुम्ही क्लिक करता, एक बटन दाबता आणि तुमचं पाणी तापतं. त्याच्यासाठी कितीतरी आदिवाशांचं विस्थापन झालं आहे, कितीतरी जंगल तुटलं गेलं आहे आणि कितीतरी लॉसेस झालेले आहेत. हा इकॉलॉजिकल इंटेलिजन्स आपल्या प्रत्येकामध्ये येणं गरजेचं आहे.
मगाशी तू म्हणालास की हा स्थित्यंतराचा काळ आहे, या पंधरा वीस वर्षानंतर काय घडेल हे मला माहीत नाही, तुलाही माहीत नाही, मलाही माहीत नाही, या ग्रहाचं काय घडेल तेही आपल्याला माहीत नाही. पण जर आपल्याला स्वतःला, परिसराला आणि पर्यायाने आपल्या ग्रहाला जर वाचवायचं असेल तर काय करायला हवं?
बरेच जण मला पर्यावरणप्रेमी वगैरे म्हणतात. मी पर्यावरणप्रेमी अजिबात नाही, मी माणूसप्रेमी आहे. आणि मला असं वाटतं की हे सगळं पर्यावरण वाचायला हवं, ते माणसासाठी वाचायला हवं.
हम्म.
कारण देवानं जर इतकी चांगली सृष्टी निर्माण केल्यानंतर जर काही बेस्ट निर्माण केलं असेल तर ते पाच सेन्सेस देऊन माणसाला निर्माण केलं, या सगळ्याचा आस्वाद घेण्यासाठी. प्रश्न आहे की आस्वाद घेता घेता आपण वासनेच्या आहारी चाललो आहे. म्हणजे ही वासना आहे की बघायचं आहे चांगलं, पण ते इन्फिनिटी पूलमधून बघायचं आहे, त्याला त्याला निसर्गात राहून नाही बघायचं. सो ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या डिस्ट्रक्शनमधून निर्माण होत आहेत. आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी जगायला हवं, सगळ्यांनी छान जगायला हवं, पण त्यातूनही जो आज आपण म्हणतो की अल्टिमेट गोल काय आहे तुमच्या जगण्याचा, शेवटी तुम्हाला काय हवं आहे, तर एक शांत निवांत झोप हवी असते, एक हास्य हवं असतं चेहऱ्यावरती. ह्या सगळ्या गोष्टी अगदी सिम्प्लिसिटीमध्ये पण मिळू शकतात. आणि हेच तर आपल्या संतांनी सांगलं होतं की ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. हे सगळं समाधान म्हणजे अगदी मला असं वाटतं की माझ्याकडे आज जे पर्यटक म्हणून फिरायला येतात ही सगळी माणसं कुठेतरी एका रेसमध्ये अडकलेली असतात आणि पुन्हा एकदा गावाकडे येऊन पिठलं भाकर चुलीवरचं वगैरे खातात, त्याला आम्ही नॅचरल आणि म्हणून त्याच्यावरती एक लेबल चढवतो आणि अगदी आमच्यासारखंच जगतात ते. आमच्यासारख्या जगण्याला कोणीतरी आज क्लायमेट फ्रेंडली, इकॉलॉजिकल, नॅचरल म्हणून कुठेतरी ब्रँड करतोय.
तोच आम्हीच प्रयत्न करतो, आम्हीही तेच करतोय, पण ते आम्ही जगतोय सुद्धा. पण मला असं वाटतं की जर पृथ्वी जर वाचावी वगैरे हे खूप मोठे विषय आहेत, त्याच्यामध्ये आपला सहभाग किती असेल, पण निदान आपलं गाव वाचावं, आपला परिसर वाचावा आणि त्याच्यासाठी आपलं आपलं काय योगदान आहे. म्हणजे एक छोटीशी गोष्ट आहे की माझ्या गावामध्ये जो आम्ही चूल पेटवतो तर त्या चुलीसाठी आम्ही जे लाकडं वापरतो ते आजूबाजूच्या झाडांची काट्या ज्या असतात त्या आम्ही वापरतो. त्याची गंमत अशी आहे की ह्या ज्या सगळ्या आजूबाजूच्या आपल्या बायोडायव्हर्सिटीमध्ये गोष्टी आहेत त्या जळल्यामुळे काही मोठं कार्बन इमिशन होऊन कोणाला कॅन्सर होत नाही, नाही तर आज आमची शंभर वर्ष चुलीकडे बसून जगली नसती. तर मुळात आधी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या इकॉलॉजिकलच आहेत, त्यातून आम्ही पाणी तापवतो. पण एक छोटंसं उदाहरण घ्या, आपण जेव्हा हीटर लावून पाणी तापवतो, गिझर लावून पाणी तापवतो, त्यावेळेस आपल्यासमोर कुठेही धूर होत नाही. पण त्याच्यासाठी छत्तीसगडमध्ये एक मोठं जंगल कापलं जातं, त्याच्यामध्ये मायनिंग होतं, त्याच्या आतून कोळसा काढला जातो, तो कोळसा जाळून कार्बन इमिशन होतं, औष्णिक ऊर्जा तयार होते, ती औष्णिक ऊर्जा चंद्रपुरात तयार होते आणि तुमच्या घरापर्यंत जनरेशन, ट्रान्समिशन, डिस्ट्रीब्युशनमधून अनेक लॉसेसमधून येते. त्याची इफिशियन्सी फाईव्ह पर्सेंट पण नसते आणि तुम्ही क्लिक करता, एक बटन दाबता आणि तुमचं पाणी तापतं. त्याच्यासाठी कितीतरी आदिवाशांचं विस्थापन झालं आहे, कितीतरी जंगल तुटलं गेलं आहे आणि कितीतरी लॉसेस झालेले आहेत. हा इकॉलॉजिकल इंटेलिजन्स आपल्या प्रत्येकामध्ये येणं गरजेचं आहे. ही एक पर्यावरणीय बुद्धिमत्ता आहे. जेव्हा आपण बाजारातून एखादी वस्तू विकत घेतो त्यावेळेस जे आपण किंमत देतो ती त्याची प्रोडक्शन कॉस्ट आहे, पण त्याची एन्व्हायरमेंटल कॉस्ट कोणीतरी दुसरं मोजतोय आणि क्लायमेट चेंजच्या रूपात आपल्याला सगळ्यांना मोजायची काही वर्षांनी.
हम्म.
त्याच्यामुळे हे जे काही सी लेवल राईज आहे आणि या सगळ्या गोष्टी आपल्याच कर्माची फळं आहेत. त्यामुळे हा इकॉलॉजिकल इंटेलिजन्स जर आपण थोडासा जरी ठेवला, म्हणजे अगदीच सगळ्यांनी सोडा आणि उद्या येऊन जंगलात राहावं असं म्हणायचं नाही, तेवढी जंगलाही शिल्लक नाही आहेत, आधीच सांगते याच्यात कोकणात जमिनी घेऊ. तर सांगण्याचा उद्देश हा आहे की आपल्या जगण्यामध्ये आपण थोडासा इकॉलॉजिकल इंटेलिजन्स सेन्स ठेवला तर आपण बऱ्यापैकी अशा पद्धतीने कार्बन इमिशन कमी करू शकतो आणि स्वतःच्या बरोबर निसर्गाला थोडं का असेना जपू शकतो.
क्या बात. आता एक छोटे छोटे प्रश्न विचारतो तुला, निसर्गप्रेमी आहेस तिथून सुरुवात करू. तुझं आवडतं फूल कोणतं?
सुरंगी, मगाशी जो सुरंगीला मी इंडिजिनस फ्लॉवर म्हणतो.
सुरंगी. मगाशी
म्हणजे तुम्ही कधी जर कोकणात आलात वसंत ऋतूमध्ये तर तुम्हाला सांगायची गरज नाही वसंत ऋतू. अगदी तळ कोकणात आरवली, आरवली, आसोली, म्हणजे आज जो वेतोबाची जी सिरियल लागते तो आरवली गाव, त्याला तर त्यालाच सुरंगी आवडतं, तो माझ्यासारखं दहा काळो. तर आणि तर सांगण्याची गोष्ट ही की त्या सगळ्या व्हॅलीमध्ये ह्या फॉरेस्ट फ्लॉवर्स आहेत, तो फ्रॅग्रन्स ऑफ the forest, म्हणजे ह्या सुरंगीचा एक जो सीझनचा जो सुगंध असतो तो वसंतात, आणि त्याचा वृक्ष असतो, तर ते फुलझाड नाही आहे तर एक वृक्ष आहे तो सुरंगी, आणि तिथल्या लोकांनी देवराईमध्ये तो जपलेला आहे आणि एव्हरग्रीन ट्री आहे ती.
जपलेला. सुरंगीचा वृक्ष सोडूनचा आवडता वृक्ष कोणता?
आवडतं झाड तर बरेच आहेत, त्याच्यामध्ये मी जसं आईन म्हणालो, क्रोकोडाईल बार्क ट्री, त्याच्यावरती मगरीचा हे असतो. आयनाचं असं की आईना जून झालं की पांढरा होतो, आणि आयनाचं जर तुम्ही केत घेतलं तर दोनशे वर्ष आयनाच्या झाडाला काही होत नाही. लोखंड कोकणात लवकर गंजतं पण आईन गंजत नाही. तर
क्या बात, क्या बात.
आवडता पक्षी?
आवडता पक्षी माझा हॉर्नबिल. थोडंसं सांगेन की हॉर्नबिल्सला फार्मर ऑफ the जंगल असं म्हणतात. एक आपले राम जे पतिव्रताचे उदाहरण देतो आपण, पण हॉर्नबिल जो आहे तो त्याच्या संपूर्ण जीवनात त्याची एकदा पेअर झाली की मादीला तो पोचतो आठ महिने, ज्यावेळेस ती त्या खोडामध्ये एक घरटं करून असते आणि तो तिला आणून आणून फळं देत असतो. हॉर्नबिल सह्याद्रीतल्या पंचावन्न इंडिजिनस ट्री स्पेशीजची फळं तिला खायला देऊन देतो. त्यात काजू आणि हापूस आंबा नाही आहे, तर कारण एवढ्या खाली तो येत नाही. हे सगळी कलमी झाडं आहेत, तो खूप उंच उंच उडतो. तो आता देवरायांमध्येच तुम्हाला दिसेल. तर तो ज्यावेळेस हे फ फ डिस्पर्शन करतो त्याच्यामुळे कितीतरी जंगल लागतं आणि काही फळं जी आहेत ती हॉर्नबिलच्या चोचीतून जर पडली खाली तरच ती हे करतात. ती हॉर्नबिलची मादी असते, तिचे तर खूप नखरे असतात, तिला जर फळं आवडलं नाही ते तसंच फेकून देते खाली, पण तो सातत्याने तिला ते भरवत असतो आणि त्याच्यामुळे मला हॉर्नबिल खूप आवडतो आणि हॉर्नबिल जंगलं लावतो. ते काम त्याला दिलंय, आपल्याला नाही दिलंय.
वा वा वा. म्हणजे हॉर्नबिल पासून जगातल्या सर्व नवऱ्यांनी काहीतरी शिकण्यासारखं आहे, नाही का?
शिकायचं काय अगदी.
आवडता मासा?
आवडता मासा खायला म्हणाल तर मला आवडता मासा तारली मासा, सरडाईन ऑइल फिश. आणि कोकणात तारली मासा खूप खाल्ला जातो, तळ कोकणापासून खाली जास्त.
वा,
तारली माशाची म्हणजे तुम्ही कधी कोकणात आला तर चरा चरा खाऊन एक तारली खावा. त्याच्यामध्ये सायंटिफिकली सांगा त्याच्यामध्ये कॉडलिव्हर ऑइल आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या हार्ट डिसिजेसला पण हे होतो. पण आमच्याकडे पटकन इतके लोक ह्या असन पण हार्ट अटॅक घेणं नाही नाही माझे.
क्या बात है. <laughs> आवडता सण?
आवडता सण शिगमो.
तुझ्या यशाची व्याख्या काय?
यश माझ्या मते यश ही कुठलीही मटेरियलिस्टिक गोष्ट नाहीच. यश म्हणजे मी आज ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मी आनंदी असण्यासाठी काय करायला हवं ते मी जगणं म्हणजे यश आहे. माझ्या यशामुळे
वा
समाधानाच मी आनंद शोधणारा माणूस आहे. मला कोणी म्हटलं की अमुक एका रेसमध्ये धावतो मला आवडत नाही, आत्ता एक कॉम्पिटिशन घेऊया तर मला ते आवडणार नाही. मी मी आहे आणि मीच मी वेगळा आहे आणि प्रत्येकाचं इथे वेगळेपण आहे. तुम्ही तुमच्या जगण्याला जसं तुम्ही जगता आहात तसं सेलिब्रेट करत जावा आणि त्यातून जो आनंद वाटेल तेच मला यश वाटतं.
वा, क्या बात, क्या बात. मित्रो, मला वाटतं आपल्या या गप्पांचा प्रवास पंचेंद्रिये ते पंचमहाभूते एवढ्या मोठ्या रेंजमध्ये झाला. तू म्हणालास की आनंदाचं अर्थकारण, तर आनंदाचं अर्थकारण हे काय असतं हे आपण प्रसादकडून आत्ता शिकलो की काळावरती मात करताच येणार नाही, पण काळाशी सुसंगत वागायला शिकूया.
आणि निसर्ग हा आपल्यापेक्षा वेगळा नाही, तर निसर्ग हेच जगणं आहे. आणि म्हणून आपण निसर्गाचा भाग आहोत. आपण ते विसरतो, निसर्गाला स्वतःपासून तोडून टाकतो. तर आतला निसर्ग जागा करा, म्हणजे बाहेरच्या निसर्गाबरोबर तुमची नाळ जमेल आणि बाहेरचा निसर्ग हा या पंचेंद्रियांच्याकडून आपल्या आतमध्ये जाईल, असं तो आपल्याला सांगतोय. जगणं म्हणजे जुळवणं आहे, जगणं म्हणजे तोडणं नाही. आणि आपल्याला जुळवायचं आहे ते स्वतःबरोबर, निसर्गाबरोबर, माणसांबरोबर, या सगळ्या परंपरांबरोबर, त्या ऋतूंबरोबर सुद्धा. आणि तरच आपण त्या निसर्गाची भाषा शिकायला लागू. खरं म्हणजे आपण निसर्गाची भाषा घेऊनच जन्माला आलो, पण दुर्दैवाने वाटेवरती ती निसर्गाची भाषा विसरून गेलो. तर ती आपण सगळे जगूया. हे सगळे ऋतू आणि त्याच्यातून येणाऱ्या परंपरा आपल्याला आठवण करून देत आहेत की आपण सगळेजण एका अव्याहत चक्राचा भाग आहोत. जिथे शिशिर येणार तिथेही ऊर्जा आहे आणि नंतर वसंत फुलणार तिथे सुद्धा ऊर्जा आहे. या ऊर्जेचं वेगळेपण आणि त्या सगळ्या ऊर्जेमधली एकात्मता आपण लक्षात घेऊया आणि ती आपल्या लक्षात आली तर आर ए सी ई रेसकडून आपण आर ई एस टी रेस्टकडे हळूहळू जायला लागू.